नमस्कार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज महानगरपालिकेचे कॉन्ट्रॅक्ट असोसिएशन व महानगरपालिकेचे सफाई कर्मचारी गेल्या एक महिन्या अगोदर देखील यांचं एक आंदोलन सुरू होतं, त्यांना न्याय मिळाला नाही. आपण नेमकी भूमिका काय आपण जाणून घेऊया. दादा, काय सांगणार, आपले या ठिकाणी अ, किती कर्मचारी आहेत?
एकशे तीस जण आहे, एकशे तीस जण आहे.
काय काम करतात तुम्ही?
हे गटारीचे वगैरे साफसफाई, भुगळ्या वगैरे आम्ही उचलतो. आणि एका पगारामुळे आम्ही थांबले गेले आता.
गटरीचं काम करतात. शहरामध्ये जे स्वच्छता आहे ते राखवण्याचं काम यांचं आहे. आपण नेमकी भूमिका काय आपण यांची जाणून घेऊया. दादा, काय सांगणार, मे महिन्यामध्ये तुमचं एक आंदोलन ठरलेलं होतं, ते आंदोलन अ, स्थगित कशामुळे करण्यात आलं होतं?
स्थानिक आमदार धुळ्याचे अनुप भैया अग्रवाल, अनुप भैया अग्रवालशी तीन तारखेला आमची मीटिंग झाली. तीन तारखेला मीटिंग राजेंद्र वसावे साहेब आरोग्य अधिकारी यांनी आमची मीटिंग चिराग खान देवा लोणारी ठेकेदार आणि अनुप भैया अनुप भैया अग्रवाल यांच्याशी मीटिंग लावली. मीटिंग लावताना अनुप भैयांना आमचा विषय आम्ही मांडला अनुप भैयांसमोर. तर भैया साहेब आम्हाला बोलले, तुम्ही माझ्याकडे आले का? तर म्हणतात, नाही भैया साहेब, आम्ही तुमच्याकडे आलो नाही, आम्ही अं, आमच्या सी I टीच्या मार्गदर्शनाने आम्ही संप लावला. परंतु म्हणे मग भैया साहेब म्हणतात, आम्ही तुमच्या अगोदरचे जे आमदार होते फारुख शाह, फारुख साहेब, अं, फारुख शहाकडे जात असताना फारुख शहानी फक्त आम्हाला तोंडी आश्वासन दिलं, आम्हाला किमान किमान वेतनचा अं, तोंडी आश्वासन दिलं आम्हाला आणि किमान वेतन C C I T P F हे लागू करून देईन बुवा मी धुळे महानगरपालिकात, परंतु काही लागू करून दिलं नाही. म्हणून भैया साहेब
आमदारांच्या पाठपुराव्यामुळे तुम्हाला काय भेटलं?
मग आता आम्हाला भैया साहेबांनी अ, अ, चार महिन्या अगोदर अ, निकम साहेबांना फोन अ, निकम साहेबांना फोन लावला आणि रात्री अ, भैया साहेबांच्या शब्दावरून आम्हाला किमान वेतनचं लेटर धुळे महानगरपालिकाचे आयुक्त मॅडमनी दिलं. परंतु आयुक्त मॅडमना हे लेटर दिल्यानंतर देखील आता हे लेटरला कम, कमीत कमी सहा महिने झाले तरी प्रशासनाने किमान वेतनचा कायदा लावला नाही.
सहा महिने झाले असताना देखील हे लेटर तुम्ही बघू शकता, महानगरपालिकेच्या अ, नागरिकांनी दिले, पण त्यांना अजूनपर्यंत तो वेतन लागू झालं नाही. तर काय सांगणार, जर तुमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर तुमची पुढची भूमिका काय असणार?
आमची पुढची भूमिका आम्ही का- आमच्या संप चार दिवस चालू, आ- दहा दिवस चालू, आम्ही संपावर आमच्या जोपर्यंत आमचा कानून कायदा, आमचा किमान वेतन जर लागू होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
तुम्ही बघू शकता या ठिकाणी जे लेटर दिल्यानंतर देखील महानगरपालिका यांना या ठिकाणी जाग येत नाहीये. आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर आम्ही याच्या पुढे तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू, असं देखील यावेळेस या सफाई कामगार संघटनेच्या माध्यमातून देण्यात आहे. कॅमेरामॅन निलेश डोले आणि पवार, डी चोवीस तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हम सब हम सब हम सब.